का नाही, सकाळपासून बँकेत कालची पण ऑर्डर दिली आम्ही. सकाळी पोचली अक्कासाहेबांच्या करंजा ते आणि बँगलोरचे पण शंकरपाळ्या गेल्या. तर सकाळपासून बँकेचे कामं केले, कारण फोनपे गुगल पे चालू करा म्हटले, त्यामुळे ते कामं झाले. तर खूप उशीर झाला. माझं बँकेत जर सात काढ घाल काढ घाल झालं नाही, त्यामुळे बँकेत खातं बंद केलं. तर त्याला खूप वेळ झटलो तिथं. आता चालू होईल सांगितले त्यांनी. तर मग आज काय नाही, ऑर्डर आली बाजरीची 2 किलोचे खारोडे. हे तर आहे तर खारोडे, ह्याची पण पॅकिंग करायची मला. ह्या ज्वारीच्या पापड्या आहेत, कोंड्याच्या पण आहेत आणि हे सगळ्या माझ्या मैत्रिणींनी मागितलेलं आहे. कुरिअरचं काही नाही आहे ह्याच्यात ऑर्डरचे. ह्या सगळ्या उरुळीत जाणार आहेत, ह्या उरुळीत आणि पुण्यात. तर ऐका आता हे ना, हे बाजरीचे आहे, हे बाजरीचं आहे. तर आम्ही मगाशी जात्यावर भरडलेलं आहे तर ते. आणि हे लाडू आहेत बेसनाचे. तर बेसनाचे लाडू 400 रुपये किलो आहे. ते ऑर्डर झालेली होती, 1 किलो आहेत ते. आणि ह्या शाबूच्या पापड्या 600 रुपये किलो आणि ह्या कोंड्याच्या पापड्या 500 रुपये किलो. कोंड्याची पापडी आहे तर बघू शकता, शॅम्पलसाठी मी तुम्हाला दाखवायला ठेवले की म्हणते कोंड्याची पापडी म्हणजे कशी असते. तर ज्वारीची आधी करतात आणि त्यातला हा कोंडा राहिलेला असतो ना, तर तिखट मीठ लसूण चटणी टाकून हे करतात. तर हारावर अगर गॅसवर भाजून पण खूप छान लागते ही कोंड्याची पापडी. त्यामुळे मी दाखवायला ठेवले, कारण ह्याचे पण ऑर्डर 1-1 किलोचे आलेले आहेत मला. तर आता संध्याकाळी पॅकिंग. आणि ही ज्वारीची पापडी आहे, सालपापडी आपली ज्वारी अशी सडून जात्यावर दळून करतात. तर मी जात्यावरचा व्हिडिओ तुम्हाला टाकेलच बाजरी दळलेली मी. आणि बाजरीचे खारवडे 400 रुपये किलो आहेत. तर ते पण त्याचे सांडगे पण मिळतील करून आणि चकल्या पण करून मिळतील. तर आता हे पॅकिंग सगळी करायची, स्वयंपाक करायचा आहे, सकाळी दिवसभर झाला. आणि प्लस उद्या सकाळी ही 2 किलोच्या बाजरीचे अजून खारोडे चुलीवर बनवून द्यायचे आहेत, गॅसवर नाही चुलीवर. तर सकाळी व्हिडिओ त्याचा येईल तुम्हाला. आज सकाळपासून व्हिडिओ काय नाही आला, त्यामुळे मला पॅकिंग करताना तर टाकूयात. तर खूप दमलेली आहे. तर उषाताई घरी गेलेत, त्यांचा स्वयंपाक चालू आहे. तर ही काढून मला पॅकिंग करून आणि संध्याकाळी सकाळी नाही तर नावं टाकून चालते. तर हे काही कुरिअर नाही द्यायचं, हे आपल्या घरची पॅकिंग दिली तरी चालते. कुरिअर म्हणलं की लय पॅकिंग आली, नाव ले पत्ता ले सगळं दे. आणि हे आम्ही गाडीवर सर्व्हिस त्यांच्या घरी करणार, कारण इथल्या इथे आहे, सरतापवाडीला एक आहे आणि पुण्याची पण एक आहे कुरिअर. पुण्याची चकली जाणार आहे आणि एक इकडची आहे सैसपूरची काय आहे आणि एक आमच्या वस्तीतलं एक टिळेकरवाडी, टिळेकरवाडीतल्याला साल पापड्या द्यायच्यात त्यांना, ज्वारीच्या पापड्या ऑर्डर त्यांची आलेली आहे. तर तिथं जायचंय. आता उद्या दिवसभर गाडीवरची ऑर्डर देत बसायचे. फक्त पुण्याची चकली द्यायची आहे, चकली त्यांनी द्या म्हटलं. तर असे रेट आहे. तर रेट अजून एकदा ऐका, कारण कमेंट करून विचारतात. माझा नंबर पण देते तुम्हाला मी. तर बेसन लाडू 400 रुपये किलो, हे 600 रुपये किलो साबुदाणा पापडी, कारण यात बटाटा ते असतो. आणि जर म्हणताल कलर असं का आला, तर कलर काय माहिती का, आपण हिरवी मिरची अगर बटाटा खिसून टाकला आणि त्यामुळे कलर येतो. आणि नुसती जर शाबूची करायची मीठ टाकून म्हणलं ना, तर पांढऱ्या शुपट पापड्या होतात शाबूच्या पण.
आणि शाबूचे चकली पण भेटेल ना, बटाटा वगैरे घालून, त्याच्याकडे नका दाखवू. आणि ह्या कोंड्याच्या पापड्या 500 रुपये किलो आणि ह्या ज्वारीच्या पापड्या 600 रुपये किलो, चकली 400 रुपये किलो. तर चला, आता पॅकिंगला लागते, मी पॅकिंग करते. ऑर्डर टाका पटापटा पटा लवकर सगळेजण. करंज्या मिळतील, शंकरपाळ्या मिळतील. शंकरपाळ्या 500 रुपये 400 रुपये किलो शंकर आणि करंजी 500 रुपये किलो आणि कुरडई 600 रुपये किलो. तर जे पाहिजे तुम्हाला तुम्ही फक्त सांगा, आम्ही तुम्हाला करून देतील की हे पाहिजे मला. आणि हे सगळे सॅम्पल जुनं आहे. तर कोंड्याच्या पापड्या, ज्वारीच्या पापड्या ज्याला माहिती ते खूप ऑर्डर टाकतात मला की मला हे पाहिजे म्हणून. तुम्ही पण बघा. तर हे तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलेलं आहे इथं. चला आता आम्ही.